नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ व काम या टॉपिकवरती काही एक्झाम्पल्स घेणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक पाच पाहणार आहोत. तर यामध्ये कशा पद्धतीचे एक्झाम्पल्स असणार आहेत ते समजून घेऊ. तर यामध्ये बघा, तीन व्यक्ती असणार आहेत आणि एक काम एकच असणार आहे. तर तीनही व्यक्तीला ते काम पूर्ण करण्यासाठी कमी जास्त दिवस लागतात. तर अशा वेळेस ते तीनही व्यक्ती जर एकत्र जर आले आणि एकत्रितरित्या जर त्यांनी काम केलं तर ते काम ते किती दिवसात पूर्ण करतील, अशा पद्धतीचे क्वेश्चन या प्रकारामध्ये असणार आहेत. आणि यामध्ये हे जे क्वेश्चन असणार आहेत हे आपण ट्रिकच्या साहाय्याने सोडवणार आहोत. चला तर पाहूया क्वेश्चन नंबर एक. प्रश्न क्रमांक एक, ए हा एक काम चोवीस दिवसात करतो, बी हा तेच काम अठ्ठेचाळीस दिवसात करतो व सी हा ते काम सोळा दिवसात करतो, तर ए, बी व सी मिळून ते काम किती दिवसात करतील? सेम तसंच क्वेश्चन आहे. आता यामध्ये करायचं काय, तर सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला इथे तिघांचेही दिवस दिलेले आहेत काम पूर्ण करण्याची, तर ते लिहून घ्यायचे. ठीक आहे. तर एला किती दिवस लागलेले आहेत? एला चोवीस दिवस. ए चोवीस दिवसात ते काम पूर्ण करतो. बी तेच काम किती अठ्ठेचाळीस दिवसात पूर्ण करतोय आणि सी तेच काम किती दिवसात पूर्ण करतोय, सोळा दिवसात. ठीक आहे. आता याच्यानंतरची स्टेप काय, तुम्हाला काय करायचं आहे, हे जे दिवस दिलेले तिघांचे यांचा तुम्हाला लसावी घ्यायचा आहे. ठीक आहे. आता लसावी जर तुम्हाला काढता येत नसेल तर लसावी कसा काढायचा आणि मसावी कसा काढायचा यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर लसावी आणि मसावी ही एक प्लेलिस्ट आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तरी तुम्हाला इथे थोडक्यात सांगतो लसावी काय असतो. तर तर लसावी इथे तुम्हाला चोवीस आणि अठ्ठेचाळीस आणि सोळांचा काढायचा. ठीक आहे. तर लसावी म्हणजे काय, अशी लहानात लहान संख्या त्या संख्येला दिलेल्या सर्व संख्येने निशेष भाग जातो. ठीक आहे. म्हणजे इथे काय चोवीस, अठ्ठेचाळीस आणि सोळा, तर या तीनही संख्येला भाग जाईल अशी लहानात लहान संख्या तुम्हाला शोधायची. मग अशी संख्या कुठली, स्वतः इथे अठ्ठेचाळीसच आहे. अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीसनेही भाग जातो, सोळाने सुद्धा जातो आणि चोवीसने सुद्धा जातो. म्हणजे अठ्ठेचाळीस काय एक लहानात लहान संख्या आहे की त्या संख्येला या तीनही संख्येने निशेष भाग जातोय. म्हणजे तुम्हाला लसावी मिळाला अठ्ठेचाळीस. हा लसावी या तीन संख्यांचा लसावी आहे. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, ये हे जे नंबर्स आहेत, हे जे दिवस आहे, या प्रत्येक दिवसाने तुम्हाला या लसावीला भागायचं आहे, म्हणजे अठ्ठेचाळीसला भागायचं आहे. तर अगोदर बघा चोवीसने जर अठ्ठेचाळीसला जर भागलं तर तुम्हाला किती मिळतात, दोन मिळतात. हे बरोबर एच्या समोरच लिहा. नंतर इथे बघा बीचे किती आहे, अठ्ठेचाळीसने अठ्ठेचाळीसला भागलं तर एक मिळेल आणि शेवटी कोण आहे, सीचे सोळा दिवस आहे. सोळाने जर अठ्ठेचाळीसला भागलं तर तुम्हाला तीन मिळतात. ठीक आहे, हा भागाकार करून झाला. याच्यानंतर काय करायचं, यांची बेरीज करायची. दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, हे किती मिळाली सहा. याच्यानंतरच्या पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, जो लसावी मिळालेला आहे तुम्हाला, लसावी किती मिळाला आहे अठ्ठेचाळीस, तर या लसावीला ही जी बेरीज मिळते तुम्हाला सहा, तर या बेरजेने इथे भागायचं आहे. सहाने जर अठ्ठेचाळीसला भागलं तर साईन आठ अठ्ठेचाळीस होतात, म्हणजे इथे तुम्हाला किती मिळत आहेत आठ. तर हे काय असणार आहे आठ दिवस. म्हणजे एकंदरीत काय, जर तीनही व्यक्ती म्हणजे ए बी सी एकत्र आले आणि एकत्र जर त्यांनी काम केलं तर ते ते काम आठ दिवसात पूर्ण करतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचं आहे. याच पद्धतीचे अजून दोन एक्झाम्पल पाहू, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. आता पहा प्रश्न क्रमांक दोन, सेम तसाच क्वेश्चन आहे. ए हा एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, तेच काम बी बारा दिवसात व सी पंधरा दिवसात पूर्ण करतात. तर ए बी व सी मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? तीन व्यक्ती आहे, तीनही वेगवेगळे दिवस काम करतायत आणि एकत्र जर आले तर ते काम किती दिवसात पूर्ण करतील असाच क्वेश्चन इथे आहे. तर सुरुवातीला काय करायचे, त्यांचे दिवस लिहून घ्यायचे. कोण आहे? ए. एला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागत आहेत? दहा दिवस लागत आहेत. नंतर आहे बी, बीला किती दिवस लागत आहेत? बारा दिवस लागत आहेत. आणि सर्वात शेवटी आहे सी, तर सीला किती दिवस लागत आहेत? पंधरा दिवस. ही झाली पहिली स्टेप. नंतर तुम्हाला काय करायचं असतं, यांचा लसावी घ्यायचा आहे. दहा, बारा आणि पंधराचा लसावी तुम्हाला घ्यायचा, म्हणजे अशी लहानात लहान संख्या शोधायची की त्या संख्येला दहा, बारा आणि पंधराने निशेष भाग जाईल. तर अशी संख्या कुठली? साठ. साठने दहाला सुद्धा भाग जातो, दहाने भाग जातो, बाराने जातो आणि पंधराने सुद्धा जातो. यांचा लसावी किती मिळाला आहे तुम्हाला? साठ मिळाला आहे. ठीक आहे, याच्यानंतर काय करतो आपण, या लसावीला या संख्येने भागत असतो. म्हणजे दहाने जर साठला जर भागलं तर किती मिळतात? सहा मिळतील तुम्हाला. बाराने साठला भागलं तर बारा पंचे साठ होतात, म्हणजे पाच हा भागाकार मिळेल तुम्हाला. नंतर पंधराने जर साठला भागलं तर पंधरा चौक साठ, म्हणजे ते तुम्हाला चार मिळतील. म्हणजे एकंदरीत इकडे संख्या कुठल्या मिळाल्या? सहा, पाच आणि चार. याच्यानंतर यांची बेरीज करायची, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा. तर ही बेरीज मिळाली तुम्हाला पंधरा. याच्यानंतरच्या स्टेपमध्ये काय करतो आपण, जो लसावी आपल्याला मिळालेला आहे तो किती मिळालेला आहे? साठ. तर या लसावीला ही जी बेरीज मिळते या बेरजेने भागायची, तर साठ भागीला पंधरा, तर पंधरा चौक साठ होतात. ठीक आहे, म्हणजे पंधराने साठला भागला तर चार मिळतात तुम्हाला, म्हणजे किती झाले? चार दिवस. ए बी सी हे जर एकत्र आले आणि एकत्र जर त्यांनी काम केलं तर ते काम ते फक्त चार दिवसात पूर्ण करतील. तर अशा पद्धतीने हे क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे. आता हेच एक्झाम्पल आपण ट्रिकच्या सहाय्याने असं सोडवलं. याला एक दुसरी पद्धत अशी सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे इथे बघा, आता आता एचे ए एक काम दहा दिवसात पूर्ण करतोय तर त्याचे एका दिवसाचे काम घ्यायचे. एचे एका दिवसाचे काम किती होणार आहे? एक छेद दहा एवढे होणार आहे. तसंच बीचे एका दिवसाचे काम किती होईल? एक छेद बारा. ठीक आहे. तसंच सीचे एका दिवसाचे काम किती होणार आहे? एक छेद पंधरा. हे झाले तिघांचे एका दिवसाचे काम. मग नंतर तुम्हाला या तिघांच्याही एका दिवसाची बेरीज घ्यायची, ए अधिक बी अधिक सी, कारण तिघही एकत्रितरित्या काम करतायत, मग त्यांचं एकत्रितरित्या एका दिवसाचं काम आपण इथे काढू. एचं किती? एक छेद दहा आहे, बीचे किती? एक छेद बारा आहे आणि सीचे किती? एक छेद पंधरा. आता हे तीन अपूर्णांक आहे, इथे अपूर्णांकाची बेरीज तुम्हाला करायची. छेद सगळ्यांचा सारखा नाही, मग छेद सारखा करावा लागेल. छेद सारखा करण्यासाठी तुम्हाला त्यांचा इथे पण लसावी घ्यावाच लागतो. ठीक आहे, लसावी किती मिळतोय तुम्हाला? लसावी मिळतोय साठ. ठीक आहे, लसावी किती? साठ काढला आपण. म्हणजे एकंदरीत काय, इथे तुम्हाला सुरुवातीला काय करावं लागणार आहे, त्यांचे छेद समान करावं लागणार आहे. मग छेद समान करायचे तुम्हाला, मग छेद किती येणार आहे? सगळ्यांचा छेद साठ घ्यायचा आपल्याला लसावीनुसार. ठीक आहे, मग याचा छेद साठ येण्यासाठी दहाला सहाने गुणावं लागेल, बरोबर आहे. त्याच वेळेस तुम्हाला इथे साठ मिळतील आणि छेदाला सहाने गुणल्यामुळे तुम्हाला अंशाला सुद्धा गुणावं लागेल, म्हणजे अंशात पण किती येणार आहे? सहा अधिक इथे बाराला पाचने गुणावं लागेल, बारा पंचे साठ, तसंच अंशाला पण, मग हे काय होईल? पाच छेद साठ. तसंच इथे पण पंधरा चौक साठ होतील, कारण चारने गुणावं लागेल, छेदाला गुणलं म्हणून अंशाला सुद्धा, मग हे काय मिळेल? चार छेद साठ. तर इथे बघा सर्वांचा छेद सारखा झाला आहे, म्हणजे जो लसावी आपण घेतला होता लसावी मिळतोय तोच इथे मिळतोय तुम्हाला. नंतर अंशाची बेरीज सहा अधिक पाच अधिक चार, कारण की छेद समान असेल तर छेद जसं तसं लिहिला जातो आणि अंशाची तुम्हाला बेरीज करावी लागते, बेरीज वजाबाकी जे काही असेल ते. तर इथे बघा सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा छेद साठ. ठीक आहे, तर इथे संक्षिप्त रूप जाते पंधरा एक पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे शेवटी काय मिळते तुम्हाला या तिघांचे एका दिवसाचे काम किती मिळ मिळते? एक छेद चार एवढे. म्हणजे याचा अर्थ काय, छेदात कुठली संख्या आहे? चार ही संख्या आहे. म्हणजेच काय, त्यांना ते तिघांना एकत्रितरित्या ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहे? चार दिवस लागतील. तर इथे सुद्धा आपल्याला तेच उत्तर मिळालं होतं, चार दिवस. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता, पण याच्यापेक्षा पहिली पद्धत एकदम सोपी आहे. आता एक शेवटचा क्वेश्चन याच टाईपचा, प्रश्न क्रमांक तीन. ए, बी आणि सी एक काम अनुक्रमे दहा दिवस, पंधरा दिवस आणि अठरा दिवसात पूर्ण करतात. जर हे तिघे मिळून काम करतील तर ते हे काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? म्हणजे पहा, इथे पण तीन व्यक्ती दिलेले आहेत, वेगवेगळे दिवस काम करतायत आणि तिन्ही तिघे तिन्ही व्यक्ती जर एकत्र आले तर ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतील हेच तुम्हाला इथे काढायचं आहे. तर सुरुवातीला त्यांचे दिवस लिहून घ्यायचे. ठीक आहे, एक ए ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहे? दहा दिवसामध्ये. त्याच्यानंतर हे बी, बी ते काम किती दिवसात पूर्ण करतोय? पंधरा दिवसामध्ये. आणि शेवटी सी, सीला किती दिवस लागतात? अठरा दिवस. हे झाले दिवस लिहून घेतले. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं असतो? लसावी घ्यायचा आहे. लसावी दहा, पंधरा आणि अठरा या तीनही संख्यांना भाग जाईल अशी लहानात लहान तुम्हाला संख्या शोधायची, तर ती कुठलीही नव्वद. ठीक आहे, म्हणजे लसावी किती मिळतोय तुम्हाला इथे? नव्वद. म्हणजे दहा आणि नव्वदला भाग जातोय, पंधराने सुद्धा जातोय आणि अठराने सुद्धा भाग जातोय. याच्यानंतर आपण काय करत असतो? दहा, पंधरा, अठरा या संख्येने नव्वदला भागायचं असतं. ठीक आहे, दहाने जर नव्वदला जर भागलं तर तुम्हाला नऊ मिळतील, पंधराने जर नव्वदला भागलं तर तुम्हाला सहा मिळतात आणि अठराने जर भागलं तर तुम्हाला पाच मिळतील. ठीक आहे, म्हणजे इकडे तुम्हाला नऊ, सहा, पाच या तीन संख्या मिळाल्या. नंतर काय करत असतो आपण? यांची बेरीज घेतोय. ठीक आहे, नऊ आणि सहा हे पंधरा आणि पंधरा आणि पाच वीस, ही बेरीज मिळाली तुम्हाला वीस. याच्यानंतर काय करतो आपण? जो लसावी आपल्याला मिळालेला आहे त्या लसावीला या बेरजेने भागायचं, नऊ नव्वद भागीला वीस. ठीक आहे, तर इथे बघा हा शून्य या शून्यासोबत कॅन्सल होणार, म्हणजे इथे काय मिळते तुम्हाला? नऊ छेद दोन. आता हे फ्रॅक्शनमध्ये येते अपूर्णांकामध्ये, यालाच तुम्ही चार पॉईंट पाचसुद्धा लिहू शकता. चार पॉईंट पाच दिवस म्हणा किंवा साडेचार दिवस म्हणा, सारखंच आहे. ठीक आहे, तर इथे ए बी सी हे तीन व्यक्ती जर एकत्र आले आणि एकत्रितरित्या जर त्यांनी काम केलं तर ते चार पॉईंट पाच दिवसामध्ये ते काम पूर्ण करतील. तर अतिशय सोपा टाईप आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे लसावी काढत्या वेळेस. लसावी जर काढताच येत नसेल तर लसावीवरती व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तिथे तुम्ही त्या प्लेलिस्टला जाऊन बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर या नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच टाईपचे एक्झाम्पल्स असणार आहे, तिथे सुद्धा तुम्हाला लसावी काढावा लागणार आहे, फक्त याच्यामध्ये थोडा चेंज असणार आहे. जसे अगोदरचे जे टाईप झाले थोडे सारखे वाटतात पण थोडं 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 चेंज होत जातो आहे. ठीक आहे, तर पुढील व्हिडिओमध्ये पाहूया प्रकार क्रमांक सहा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.